नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चाललं आहे, तुमचं सुद्धा ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. बघा मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे, रातचा टाईम आहे आणि हे असं दृश्य आहे आमच्या घरासभोवतालचं. मस्त वाटते असं दृश्य पाहिले. हे बघा, सुमित्रा काय करत आहे का घरामध्ये? आ बाजा हातरत आहे सुमित्रा घरामध्ये. दाखवतो बा आमचं घर. बघा, सुमित्रा बाजा हातरत आहे. आणि बघा मित्रांनो, हे आता हे आता हा गचरा आमचा हा रायते हात आहे आता. म्हणजे आम्ही जनावराच्या गोट्यात झोपत आहोत <laughs> असं तुम्ही समजा. आमचं हे बांधलं घर, पण पहिलंच जागा होती कम क कमी होती, त्यातही पुन्हा हे जा एक नवीन खोली बांधली. तर बघा आता हे काय अंधा म्हणतात, काढता येत नाही व्हिडिओ. अंधा म्हणतात कपडे मपडे राहतेच आता आता झाली स्वच्छ झाली, आता नेहमीसाठीच आहे आपली. बघा मित्रांनो, आता ह्या ब शेळ्यासाठी असे आम्ही पराठे कापून आणल्या, येतं आता ठेवले. आता रात्री सुमित्राला झोपायला लागे नाही. हे बघा, बाजू काटणंच आहे असं. इथले किटकुरं कीटक किडे मिडे अंगावर चढले, रात्री झोपच लागे नाही सुमित्रा. दोन वाजता रात्री सुमित्रा उठून बसली होती. काहून बसली हो म्हणला तर झोपच लागत नाही होती ना, किटकुरं अंगावर चढले होते. मग सुमित्राने मी तिकडे जागा दिली, तिकडे झोपवली सुमित्राने. मग मी इकडे झोपलो, माझ्या अंगावर चढले मग किटकुरं, मला रात्रभर झोपच लागे नाही. असं आता आमचं जीवन आहे, गोट्यात झोपण्यासारखं आमचं जीवन आहे सध्या. तुमची साथ असली तर आम्ही पुढे जातो. आता ह्या बाजा हात जात आहे. आणि मित्रांनो हे बघ, तुम्हाला दाखवतो पा बाबा, हे लावले येत आहे लिहिलं आहे खाकान खाकान तुरीचं. बघा, हे दाखवतो तुम्हाला. येत आहे तुरीचा खाकान, कुटारे भरल्यासारखं दिसते. परवा आम्ही आणलं ठोकून, व्हिडिओसुद्धा काढले होते, काही व्हिडिओ टाकायचे आहे. एक व्हिडिओ टाकला होता ठोकून झाल्यावर जेवणाचा व्हिडिओ टाकला होता, वावरातलं जेवण. आणि हे आता हे थोडंसं हे एवढं आहे, इथं गोण्या खाली इथून खाल खालपर्यंत आहे. दोन तीन कुळं तुरी होते का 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 झाल्या तर बरा होते, कशा होते दा दाढी पुरत्या. आता चालू आहे आता हातानं झोपण्याची आता व्यवस्था. बाबा किती वाजले? साडे वाजले का? साडेनऊ वाजले मित्रांनो. आमच्या गावाकडं लवकर लोक झोपते, नऊ साडेनऊ वाजता झोपते लोक, प्रत्येक लोक झोपते नऊ साडेनऊ वाजता, कारण हे कामधामं करून येते लोक, जास्त वेळ थांबत नाही. हे काही काही लोक राहते म्हणा, रिकामचोट लोक राहते, दहा अकरा वाजेपर्यंत राहते ते पिक्चर मिक्चर पाहते असे. आम्ही लोक झोपतो आम्ही.
कामधंदे करून थकून राहते ना.
हो
थकलेल्या माणसाने कवा झोपावं असं वाटते,
हो तिथं आहे गोष्टच तशी आहे आता.
म्हणून लवकर झोपते, पुन्हा पहाटे उठते.
कामधाम पहिलं मी राव यूट्यूबच्या कामं करत राव पहिलं मी दोन दोन वाजेपर्यंत राव मी रात्रभर दोन वाजेपर्यंत राव, दोन वाजता झोपून राहायचे पहिलं मी. म्हणजे तब्येत खूपच खराब झाली ती, ते आम्ही आता बंद करून टाकलं तसं रात्र. आणि हे बघा याच्यात टिकून बघा काय कापूस आहे थोडासा साठ सत्तर किलो किलो का आहे का ऐंशी किलो आहे का कापूस, थोडासा आहे कापूस आमचा एकाचा राहिला कापूस. आता एक दिवस नेऊन इका लागेल कापूस. आणि बाकीचा कापूस दहा क्विंटल वीस किलो झाला, तो इकला. भावही काही जास्त भेटला नाही, खर्चाच्या मानानं काही कापूस काही परवडला नाही. पण आता उपाय नव्हता. आता किती पासष्टशे पंचवीस भाव भेटला फक्त, दहा क्विंटल बा वीस किलो कापूस भरला. आता सात सत्तर आहे का ऐंशी किलो आहे बाबा, किती आहे झोपी मोजते ना,
काय का आता मोजलाय नाही, अजून मोजलाच नाही.
बोलू नाही का, असाच टाकला का?
हो,
हां हां. हे आता हे सामान सुमान आणून टाकलं आहे तर म्हणजे हे आपलं हे बंडीत शेवटचं थोडंसं आण तुरी आणल्या होत्या, ते ठोकली तुरी आणल्या बंडीवर, तर इकडे बंडी ठेवून आहे, सामान सुमान इकडेच आहे.
एखादा मोजलं पाहिजे. बंडीचे चराट.
तुम्हाला आमच्या गावाकडलं हे दाखवतो, थांबा.
कसं वाटते आमच्या गावाकडलं वातावरण सांगा बरं.
सांगा कसं वाटते आमच्याकडलं वातावरण. आज आज हे नाही नाही का बा चंद्र नाही का आज?
आता साडेनऊ वाजले. नाही, आता अंधारी रात्र लागली,
आज नाही वाटतं चंद्र, परवा होता यात.
हाय हाय, चंद्र नाही, फक्त
हां हो.
अंधारी रात्र लागली आता.
चांदणे आहे.
आता हे आमचं हे कूलर आहे.
आता तुरी ते उळवलं काय नेऊन ठेवले आता.
काल काल पाडलं मी कूलर आपलं खाली बकऱ्यानं.
हो,
चालू चालू आहे का का पाहिले ना अजून बंद पडलं काय?
हा का
बंद पडलं काय का
भडकीने पाळलं जातच बकऱ्याची जात
काय बंद पडलं का काय का
पाहिले
बाई वाचली.
वायर.
येतं येतं का ठेवलं होतं चार होता त्याचा म्हणून ते लोंब काढल्या बकरे.
हो,
साहेब बघा मित्रांनो, आता हे सांगा आता हे.
आता झोप लागत आहे आता.
हा हो आता झोपा लागतं. झाले ना हात ना
बापू ते झापुटं लावून दे.
झाल्या का नाही?
झापुटं लाव. हो.
मस्त वाटते, थंड हवा मस्त वातावरणामध्ये गारवा पसरलेला आहे. तर अशा गारव्यामध्ये बरं वाटते हे वातावरण. फोनमध्ये जागा कमी आहे, व्हिडिओ एडिट करण्याची शक्यता वाटत नाही मला, मी करेन म्हणून. तर काही चुकलं माकलं क्षमा करा, कारण तर मी काही काटू शकत नाही या व्हिडिओमधून. काही चुकलं तर तुम्ही माफ करा. थोडंसं हे बघा कसं आहे.
आता आमचं गावाकडचं जीवन म्हणलं तर मित्रांनो असंच राहते. कोणाचंही, आमचंच नाही, कोणाचंही जीवन असंच राहते. ह्या खेड्यामधलं खोल्या दोनही असल्या आणि तीनही असल्या तरी जागा कमीच पडते शेत शेतकऱ्याले. आजपर्यंत आमच्याकडे शेती नव्हती, पण आता थोडीशी मी शेती वाहिली होती, पण ते शेती काही परवडत नाही. पण आता पर परवडून घ्यायला लागते, उपाय नाही आता. आता एक खोली बांधली तरी पण जागेची कमतरता आहेच, भासतेच, जागेची कमतरता भासतेच अशी गचाट्यामध्ये. आता हे आता हे बघा तुम्ही पहा चांगल्या प्रकारे दा- दाखव, उजेड दाखव बापू. बघा आता मग या बाजूच्या ह्या कोणत्यावर बघा, लाव दाखव हे बघा. बघा आता इकडून कुटात असल्यावानी आहे बघा, का फरक आहे, इकडून कुटात असल्यावानी आणि तिकडून सुमित्र आले तिकडं बघा तिकडं. हां, इथं कपडे ठेवू नये, जागा राहत नाही तर ठेवले कपडे, कपट नाही फपट नाही राहत. एक आहे कपट पण ते मावत नाही. बघा आता पाहून घ्या तुम्ही आता किती किती आहे पहा आता फरक. रात्रभर झोप लागत नाही बघा आता आहे फरक, बादल लागू नये. पाहून घ्या तुम्ही आता. हे असं आमचं शेतकऱ्याचं जीवन असं असते आता आमचं गोरगरिबाचं मजुराचं असं आमचं जीवन असते. आमच्यासारखे लई लोक आहेत जगात. बघा चला कसं वाटते सांगा, तुमच्या मनातल्या शंका या गोष्टीवर तुम्ही लिहून पाठवा आणि आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.